तुम्हाला एक गंमत दाखवतो. आपला मोबाईल फुटला गेला. त्या मोबाईलमध्ये काहीच चालत नाही, फक्त डिस्प्ले ओपन होतोय, बाकी काहीच ओपन होईना झाले. खड्ड्याने तर घोडा लावलाय चांगला. नुकसान झालं, पूर्ण वाट लागली मोबाईलची. प्रॉब्लेम असा आहे की मला जिथं जायचंय ना तिथलं मला मॅप बघता येतोय ना <clears throat> road माहिती आहे. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय FITYAATREEवरती. तर मित्रांनो, मी आता चाललोय साताऱ्याला आणि ते पण आपल्या नवीन बाईक एक्स्ट्रीम 125वर. तर मी तर माझ्या कामानिमित्तच चाललेलो आहे, पण विचार केला की जर 400-500 किलोमीटरचा प्रवास होतोय तर त्यात आपण आपल्या गाडीचा ॲव्हरेज पण काढू शकतोय. तर मग विचार केला की चला याचा व्हिडिओ पण बनवून होईल आपला, तर आणि आपल्याला अंदाज पण येऊन जाईल आपली गाडी आपल्याला लॉंग किती ॲव्हरेज. आणि मी सिटीचं पण ॲव्हरेज काढलं, सिटीचं मला 53.86 पडलं. त्याचा व्हिडिओ बनवा नाही भेटला, पण मी ॲव्हरेज काढले आणि आता काटा वगैरे सेट केलेला आहे. आता एक 5-10 मिनटं आपण निघूया. सामान वगैरे तर सगळं लोड करून झालेलं आहे आणि आईनं कॉफी बनवली, ती कॉफी वगैरे पितो आणि निघूया. बाकी मग तुम्हाला डिटेल्स आपण गाडीवरच बोलूया.
चले बाय बाय. तर चला मित्रांनो, फायनली आपण निघतोय. 8 वाजलेत करेक्ट. आता इथनं पहिलं जाऊन पेट्रोल पंपला जाऊन टँक फुल करू. आता मी 2 दिवस आधीच टँक फुल केलं होता, पण तेच आपण लास्ट जे सिटीमधलं ॲव्हरेज काढण्यासाठी पेट्रोल फिल केलं होतं तेच आहे अजून. आता या पेट्रोलमध्ये मस्त मी जाऊन अर्धा रिटर्न पण येईल, पण आपल्याला काढायचंच आहे आपलं ॲव्हरेज गाडीचं. त्यामुळे आता पहिलं टाकी फिलअप करू. मित्रांनो, 2 दिवस झाले ना कंटिन्यू पाऊस पडतोय, कंटिन्यू. मी विचार केला यार व्हिडिओ बनवायचा नाही, कारण काय माहिती आहे का, कॅमेरा मला कॅरीच करायचा नव्हता, कारण की कसं कामात ते त्याला सांभाळायला लागतं, त्याविषयी मी नव्हतोच घेणार. पण झाला असं की विचार केला जर पाऊस नसला तर मी घेईन, पण मग 2 दिवस असा पाऊस होता, आता वाटलं आपण कॅमेरा न घेतलेला बरा. पण सगळे चार्ज वगैरे करून ठेवलेलं की बायचान्स जर वातावरण चांगलं दिसलं तर मी कॅमेरा काढेल, नाही तर नाही. तर आता वातावरण तुम्ही वर बघताय मस्त क्लिअर झालेलं आहे, तर त्यामुळे मला टेन्शन नाही. तरी आपण सेफ साईड वगैरे कॅरी बॅग वगैरे ठेवलेलं आहे आणि काय टँक बॅगचं तर कवर आहेच, रेन कवर, तर त्यामुळं टेन्शन नाही त्याचं काय. तर आता आपण पहिलं पेट्रोल टाकून घेऊया. कुठं कुठे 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 कुठं ते 71 म्हणजे 72च्या आसपास पेट्रोल. ओके, पहिलं फोटो काढून घेतो. काटा परत सेट करायला लागेल मला. ए आणि बीचा दोन्हीचा काटा मी सेट करून ठेवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे लोणावळ्याच्या घाटामध्ये. आता आपण घाट चढा चालू करतो आणि एक्स्ट्रीमची आहे ना फर्स्ट टाईम घाटामधली राईड आहे आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. आता घाटामध्ये आपल्या एक्स्ट्रीमचा कसा परफॉर्मन्स आहे तो आपण आता बघूयाच आणि कसा फील येतोय आणि प्लस मला पण चालवताना कसं वाटतंय, पॉवर वगैरे कशी वाटते. फरक तर भरपूर पडणार. डायरेक्ट 400वरनं मी 125वर येतोय, मला भरपूर जमीन आसमानाचा फरक पडणार आहे. तरी पण आपण बघूया कसं वाटतं आपल्याला. तर मित्रांनो, आता घाट चढून तो वर आलो आहे आणि परफॉर्मन्स बघायला खूप चांगला होता, मस्त होता वाटलं. असं काय वाटलं नाही की एकदम स्लो चाललो आहे, पण ठीक आहे. 125च्या हिशोबाने खूप बेटर वाटलं मला. आणि हां, थोडी जी डॉमिनारची सवय होती 40-50च्या वर चालवायची इन घाटामध्ये, ते मला एवढी वाटली नाही. पण 125 सीसीच्या हिशोबाने खूप बेटर वाटलं आणि इझिली चढलो. मला वाटतं 40, हां, त्या 40-45 स्पीड मेंटेन राहिली. तर दुसऱ्या तिसऱ्या गिअरमध्ये चालू आहे मी कंटिन्युअसली. हां, वर घाटामध्ये गार वाटतंय पण मस्त वाटतंय. आता अजून बघूया पुढं जाऊन वातावरण कसं आहे. इथं थोडं ढगाळ दिसतंय पण असं हे वाटत नाही की पाऊस पडेल, पण गार वार आहे.
मुंबईमध्ये नाही तसं इथं त्यापेक्षा तर बेटर आहे. हा हा हा, वा वा वा, किती दिवसात ना हा अनुभव होतोय मला ढगांचा. वा वा वा, किती भारी वाटतंय. ए ढिंग चिक चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक. मित्रांनो, मगापासून मी बेनेली TRKला फॉलो करतोय. खरं सांगू ना, माझी लय आवडती बाईक आहे ही आणि ड्रीम बाईक पण बोलू शकतो. इन फ्युचर बघूया, मेहनत एवढी करायची की ही आपल्याला गाडी आपल्या दारात उभी करायची आहे बस. माझा टार्गेट आहे 2 वर्षात, येत्या 2 ते 3 वर्षात ही गाडी मला माझ्या दारात उभी करायची आहे. मग मला त्यासाठी <laughs> किती घासावी लागेल ना तोच विचार करतोय, आणि ते होणार, एक ना एक दिवस हे नक्की होणार. ही गाडी आपल्या दारात उभी असणार आहे. काय दिसतंय बघा ना. आणि माझ्या हायटीलाही एक नंबर मॅच होते यार. मला या गाडीमध्ये शब्दच फुटाणा झाला, नुसतं असं वाटतं बघत बसावं, एवढी भारी वाटते मला. तो बोलत होता काय करतोय बेना.
तर मित्रांनो, आता मी साताऱ्यात पोहोचलो ऑलमोस्ट आणि तुम्हाला एक गंमत दाखवतो. आपला मोबाईल फुटला. मला वाटतंय पुण्या सोडताना एका ब्रिजवर असा खड्डा घावला की त्यात डायरेक्ट मोबाईल उडूनच पडला. ते पूर्ण डिस्प्ले गेला त्या मोबाईलमध्ये, काहीच चालत नाही, फक्त डिस्प्ले ओपन होतोय, बाकी काहीच ओपन होईना झाले. खड्ड्याने तर घोडा लावलाय चांगला. नंतर मी काय व्हिडिओ काढलाच नाही, कारण की मूड पण गेलता आणि बनूच नाही वाटला परत. असं झालं की आता थांबलो एका पेट्रोल पंपला, भारत पेट्रोल. आता इथं पेट्रोल पण टाकून घेतो. बघूया आपण आता ज्या हेतून व्हिडिओ काढत होतो तो तरी पूर्ण करूया. नुकसान झालं, ठीक आहे, काय हरकत नाही. आता जाऊन पहिलं पेट्रोल टाकून घेतो. पूर्ण वाट लागली मोबाईलची. प्रॉब्लेम असा आहे की मला जिथं जायचंय ना तिथलं मला मॅप बघता येतोय ना <clears throat> road माहिती आहे. तर आता मी काय करतोय, मागं एका हॉटेलला थांबलेलो, तर त्या हॉटेलवाल्याकडून सगळं बघून घेतलं मॅपमध्ये काय कुठपर्यंत. मग आता इथून पुढं मला वाटतं एक 10-15 किलोमीटर राहिला असेल. तो रोड कसा आहे मला चेक करायला लागेल. पहिलं आपण एक काम करू, पेट्रोल टाकून घेऊया. चला.
माझी सगळ्यात मोठी चूक म्हणजे हा जो मोबाईल माउंट लावला आहे ना, सगळ्यात मोठी चूक, नाही लावायला पाहिजे होता. सगळ्यात चुकीचा डिसिजन आहे माझा. आता आपण टोटल आहे ना गाडी चालवली 207 किलोमीटर. ॲव्हरेज पण काढू. परत आपण टँक फुल करतोय. टँक फुल करून आपण किती किलोमीटर चालले ना, आता किती लिटर पेट्रोल भरलंय ना, त्या हिशोबाने बघूया किती भरले पेट्रोल. किती झाले? 442. मला आता तुमचा 2 मिनटं मोबाईल भेटू शकतो? मला कॅल्क्युलेशन करायचं आणि मॅप बघायचं होतं, मला जायचं आहे तिथं. ठीक आहे, थांब 2 मिनटं, मी आधी घेतो, आधी हे करून क्लिअर करून घेतो, मी पेट्रोल टाकून घ्या. आता बसले पेट्रोल 4 लिटर, 4.23 लिटर भरले आणि टोटल पेट्रोल गेलंय 442. तर आपण एक काम करूया, पहिलं तर ॲव्हरेज काढूया किती काय, नंतर मॅप बघू. तर या ताईंचा मोबाईल घेतलाय मी. तर आपला 207.4 किलोमीटर आपण चालू जेव्हा टँक फुल केलता भागिले किती लिटर पडलं आपलं? 4 लिटर,
4.23.
4.23, 49. म्हणजे सिटीपेक्षा आपल्याला कमी पेट्रोल ॲव्हरेज दिले 49.03. हां, तशी गाडी पण चालवली जरा मी खूप म्हणजे स्पीडी टाईपच चालवली, रश केली भरपूर. मला वाटतं जेव्हा मोबाईल पडला तिथनं मी जे पळवली ना गाडी लवकर सातारा गाठण्यासाठी, काय होतं प्रॉब्लेम असा झाला आहे की मला सातारा लवकर गाठायचं आहे का, माझे जेवढे कॉल येतात अपॉइंटमेंट झाले काय झालं ते रिसीव्ह करायला येणं झालं. मग त्याच्यामुळे जेवढं लवकर जाईल तिथं तेच काहीतरी जुगाड करू शकतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि हा सेकंड दिवस आहे माझ्या साताऱ्यामध्ये. काल जे झालं मोबाईलसोबत, त्यानंतर मी आपण ज्या पेट्रोल पंपला थांबलो तिथनं जे आलो कंटिन्यू मला वाटते 7-8 तास माझे पूर्ण मोबाईलचं डिस्प्ले वगैरे शोधण्यातच गेले. आणि काल म्हणजे खूप म्हणजे प्रॉब्लेम झाले, कारण की माझं कसं काम ऑलमोस्ट सगळं मोबाईलवरच असतं, कारण की सगळे अपॉइंटमेंट झाले, सेंटर झालं आणि बाकी त्या शॉपचं पण कॉन्टॅक्ट असल्यामुळे कॉलिंग वगैरे पूर्णपणे थांबली. कमीत कमी मला वाटते रात्रीच्या 8-8:30पर्यंत मला कोणाला कॉल पण करायचा होत होता. आणखी फक्त हां, जेव्हा माझा ब्लूटूथ कनेक्ट होता, ब्लूटूथनी फक्त मी रिसीव्ह करत होतो कॉल, पण नंतर ब्लूटूथची पण चार्जिंग संपल्यामुळे नंतर परत तो कनेक्ट झालाच नाही मोबाईलला, मग त्यामुळं तो इश्यू झाला. मग शेवटी मी डिस्प्लेसाठी भरपूर ट्राय केला इथं भेटण्याचा, पण इथं कुठं भेटला नाही मला. तर मी फायनली हा सेकंड हँड घेतला इथं मोबाईल, कारण ऑप्शन नव्हता, गरज होती, कारण की कॉल वगैरे सगळे थांबले होते, घरचे पण टेन्शनमध्ये होते, कॉल नाही आला. नशीब तरी दादाचा कॉल आला, तेव्हा मी ब्लूटूथ होता त्यामुळे रिसीव्ह झाला होता. त्याला सांगितलं असं असं झालंय, ठीक आहे काय हरकत नाही. तर आता मोबाईल वगैरे घेतला आहे. आणि कालपासून आपल्या दोन अनएक्सेप्टेड गोष्टी झालेल्या आहेत. पहिलं म्हणजे ते मोबाईलचं झालं, ठीक आहे, आता चला आली वेळ झालं, ठीक आहे, आपल्याला काय नाही झालं ना, हे महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला ॲव्हरेज जे ॲक्सेप्टेड होतं, माझं तर टार्गेट होतं 55च्या पुढे, पण ते भेटलं नाही, 49 भेटले, काय हरकत नाही. कारण की मला वाटतं जेव्हा मोबाईल पडला शिरवळच्या आधी, त्यानंतर मी जे फास्टमध्ये आलो आहे, कारण की मला माहिती आहे मी खूप खूप म्हणजे 80च्या पुढेच आलो आहे, त्यामुळे मला वाटतं त्यामुळेच आपल्याला एवढं ॲव्हरेज भेटलं नाही बा आपल्या गाडीकडून, तर काय हरकत नाही. तर मित्रांनो आता राहिलेले 2 दिवस आहेत, मी तर 2 दिवस अजून आहे, तर या 2 दिवसात बाकीची उरले ती माझी कामं करून मी रिटर्न मुंबईला जाईनच. तर या व्हिडिओमध्ये तर इथपर्यंतच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो पुन्हा भेटू नवीन अनुभव घेऊन, तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा, आतून बदलायची आणि बाहेरून जगायची. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.